एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, एक पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये. उद्या घ्या दोन. चाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये मुगड, पन्नास रुपये, पन्नास, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये मुगड, पंचावन्न, पंचावन्न, साठ रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपयाला मुगड, शंभर रुपयाला मुगड, शंभर रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपयाला मुगड, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपयाला मुगड, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपयाला मुगड, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे साठ रुपये, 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 पासष्ट रुपये. चांगला आहे. एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये मांडरे छमाळी. तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये मांडरे आपशेबाई. ए सोडून दे तिला, यांना मांडरे. चला भेंडी, चला भेंडी, भेंडी दहा रुपये किलो भेंडी, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो भेंडी. तीस रुपये, तीस रुपये, तीस, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये. रेखा मावशी मांडरे. एक यांना मान, याच्यातलीच आहे का? एक यांना एक मान. मराठे बाई. दहा रुपये, पंधरा रुपये. केदार बोलायचं का? पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा, पंधरा, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो. वीस द्यायला लागेल त्याला मांडरे मग. पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये किलो, नऊ रुपये, दहा रुपये किलो. हे असे बघून घ्या. दहा रुपये किलो, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये. इथं बघून घ्या. बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये. एक यांना मान, पुढं भाभीला मान. वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये जाऊन देऊ. तीस भाभीला मान किलो. चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो शावगा, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो शावगा, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये. एक चौधरी मान, एक लोखंड. नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये किलो. हपशेबाई मान, दहा रुपये किलो. ऐंशी रुपये कॅरेट किती आहे सांगा हे? ऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, पाच रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपयाला वांगा, एकशे दहा, पंधरा, एकशे पंधरा, वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपयाला वांगा, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस रुपयाला वांगा, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस रुपयाला वांगा, एकशे पंचवीस, एकशे चांगलंय पाणी मारा फक्त. एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, हा एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस. मांडरे किती मांडायचं पटा पटा बोला. सव्वाशे रुपयाला वांग कोणाला मांडायचं पटकन बोला. हा हे बोला ती दोन कॅरेट वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये. चला पालक बोला. चला पालक पालक शंभर रुपये शेकडा, शंभर, सव्वाशे रुपये मांड. हा गवार घे मौर गवार किती गवार आहे सांग. ला गवार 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 चला गवार गवार लोखंड भाई गवार. ए भाई गवार लेने के क्या? चल गवार गवार दहा रुपये किलो, वीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडोतीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, चव्वे पंचेचाळीस, पंचेचाळीस दोन ठिकाणी, पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस दोन्ही घ्यायचं, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपये. मी दुसऱ्याचं हे बोलून घ्या, धरून उपयोग नाही. अठ्ठेचाळीस रुपये आम्ही येडे नाही. अठ्ठावीस, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, एक चौदा. काकडी काकडी दहा रुपये किलो, काकडी दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो काकडी, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो काकडी, दहा दोनच बॅग आहेत, हे वेगवेगळे आहेत, एक मोठी एक लहान. दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो. बोलायच कोणला? दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो ही मोठ्यातली, अकरा रुपये किलो. बीट देऊन घे त्यासाठी. अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा, अकरा कोणाचे आहेत? बारा रुपये, बारा रुपये किलो, बारा, बारा रुपये. ही दोन आहेत पण आता एक धरली तिने. बारा रुपये, बारा रुपये केदार मांडी एक रुपये किलो कारला, दहा रुपये किलो कारला, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो कारला, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, बारा, तेरा रुपये किलो कारला, चौदा रुपये किलो कारला, पंधरा रुपये किलो कारला, पंधरा रुपये, पंधरा. ए उरमुडे उरमुडे पंधरा रुपये किलो कारला, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस, वीस रुपये किलो कारला, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो. पाणी मारा तर काय नाही होत. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो कारला, वीस रुपये. माल चांगला आहे. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये, पंचवीस वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, बाय सत्तर रुपयाला वांगा, शंभर रुपये, शंभर रुपयाला वांगा, शंभर रुपये वांगा, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर, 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 हे मोठं शंभर, शंभर दहा, पंधरा, एकशे पंधरा, वीस, एकशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास, दोन ठिकाणी झाले, तीन ठिकाणी एकशे पन्नास त्याचे नाही आहेत. एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास चोराचे आहेत. एकशे पन्नास, पंचावन्न, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न, एक मांढरे जाधव आणि एकशे वीस रुपये, एकशे तीस, चाळीस, पन्नास, साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये वांगे, एकशे पंच्याहत्तर, तीनच कॅरेट आहेत. एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर क्वालिटी, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर, चांगलं आहे ते. एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, बोले डाले, एकशे पंच्याहत्तर रुपये भगवान, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, दोनशे, दोनशे रुपये कॅरेट, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये कॅरेट, दोनशे रुपये, दोनशे जाऊन देऊ, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे साठ, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे, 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 तीनशे रुपये, तीनशे झाले, तीनशे, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस, तीन पंचवीस, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये माले, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास, बोलायचं तुला, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास माल क्वालिटी इन भरती ज्यादा आहे.
सव्वा तीनशे ग.
तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये मांडरे चमाळी शंभर रुपये, सव्वाशे रुपये, दीडशे, दोनशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, दोनशे वीस, तीस, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, चारच आहेत, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, भाभीला दोन मांड, रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, भारी माल, एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न, एकशे साठ, एकशे पंच्याहत्तर रुपये भगवान राऊत मांड, शंभर रुपये, दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, एकशे नव्वद, एकशे नव्वद, दोनशे रुपये, दोनशे रुपये कॅरेट, दोनशे, दोनशे, दोन दोनशे, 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 दोनशे दहा, दोनशे दहा, दोनशे दहा, दोनशे दहा, दोनच आहेत, दोनशे दहा, दोनशे दहा, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये मान लक्ष्मण सोनवणे, एक का दोन, दोन्ही मान, आहे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, शंभर, शंभर रुपये, शंभर, सव्वाशे, सव्वाशे रुपये, एकशे पंचवीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये. भगवानराव दोन मांड रुपये, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये किलो, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, चौसष्ट रुपये. उद्या घे मांडरे.
ए, माझे.
चाळीस रुपये किलो वाळली, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये किलो, साठ रुपये किलो, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये किलो, सत्तर रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद रुपये. तुला बोलायचं नव्वद रुपये, नव्वद रुपये किलो, नव्वद वाळली, नव्वद रुपये किलो, नव्वद रुपये नको रुपये, सदोतीस रुपये, अडोतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस रुपये गिराईक बोलल्यावर मी काय काय म्हणू. पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये किलो. जाऊन देऊ केदार. शेहेचाळीस झाले, शेहेचाळीस रुपये, शे- सत- शे सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये किलो, पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये एक.